नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात मोठ्या घोषणा उद्यापासून लागू. चौदा नोव्हेंबर गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील विधानसभा निवडणुकांसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होत असून तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. राज्य निवडणूक आयोगानेही यापूर्वी विधानसभा निवडणुकांमध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी मतदानाच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी देण्यात येत असल्याचं सांगितलं होतं. राज्यातील कामगार आयुक्तांना तसे निर्देशही दिले होते. आता राज्य सरकारकडून परिपत्रक जारी करण्यात आले असून वीस नोव्हेंबर रोजी राज्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील बदलानुसार यापुढे इयत्ता तिसरी, सहावी व नववीतील विद्यार्थ्यांची संपादनुक चाचणी होणार आहे. भाषा, गणित आणि सामाजिक शास्त्र व परिसर अभ्यास या तीन पेपरमधून चाचणी होईल. यंदा प्रथमच परीक्षेसाठी कोकणी या प्रादेशिक भाषेचा समावेश करण्यात आला असून पंचवीस प्रादेशिक भाषांमधून परीक्षा होणार आहे. चार डिसेंबरला देशभरात एकाच वेळी ही चाचणी होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकार एक योजना सादर करण्याचा विचार करत आहे, ज्याद्वारे विद्यार्थ्यांचे खाजगी कोचिंगवर अवलंबित्व कमी होईल. या योजनेच्या माध्यमातून सरकार दोन हजार एकोणतीसपर्यंत बारा पॉईंट पाच लाख विद्यार्थ्यांना मदत करणार आहे. या योजनेचा उद्देश विनामूल्य डिजिटल संसाधने, ए आय आधारित शैक्षणिक साधने तसेच वंचित भागातील विद्यार्थ्यांना I I T सारख्या संस्थांमधील तज्ज्ञांचे मार्गदर्शन उपलब्ध करून देणे हा आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती आणि इंदापूर तालुक्यात एक हजार चारशे चौतीस पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. निवडणूक भयमुक्त व शांततेच्या वातावरणात पार पडावी यासाठी पोलीस ठाण्याकडून पथसंचलन तसेच प्रतिबंधात्मक कारवाया केल्या जात आहेत, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नोकरी किंवा निवडीची शंभर टक्के हमी देणारी जाहिरात करण्यास कोचिंग क्लासेसना बंदी घालण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. यासोबतच केंद्र सरकारने कोचिंग क्लासद्वारे दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना आळा घालण्यासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहे. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाने ही मार्गदर्शक तत्त्वे तयार केली आहेत. खोटे दावे करणाऱ्या कोचिंग क्लासेसना प्राधिकरणाने आजपर्यंत चोपन्न नोटिसा जारी केल्या आहेत आणि सुमारे चोपन्न पॉईंट साठ लाखांचा दंड ठोठावला आहे. ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या सचिव निधी खरे म्हणाल्या की, कोचिंग क्लासेस विद्यार्थ्यांपासून जाणूनबुजून माहिती लपवत असल्याचे आपण पाहिले आहे. त्यामुळे कोचिंग उद्योगाशी निगडित लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी सरकारने मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. ही मार्गदर्शक तत्त्वे कोचिंग क्लासेसच्या विरोधात नाहीत, मात्र जाहिरातींच्या दर्जामुळे ग्राहकांच्या हक्कांवर गदा येऊ नये म्हणून आहेत, असे त्या म्हणाल्या.